सुटला 13 सुटला या मैदानातला 13 पळतोय आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? अटीतटीची लढत अतिशय सुंदर.
होय, गाडी आली माग.
गाडी क्रमांक 13चा निकाल, 13चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सोमेश्वर वसन आदित्य शामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदरराव बाजीराव फॅन्स क्लब निंबूत करंजे पूल या गाडीचा 1 नंबर विजय बैलगाडी मालकाचा नितीनचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आदित्य शामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदर.